पण एकीकडे vicky kaushal जो chhatrapati sambhaji maharaj साकारतोय, असं तू विकीला सिनियर आहेस, कारण इतकी कामं केलेली आहे संतोष. पण या सगळ्यातही तुमचा आम्ही बॉन्डिंग खूप छान पद्धतीने बघतो, कारण विकी एक माणूस म्हणून, तूही माणूस म्हणून, खूप दोघंही खूप गोड माणसं आहेत.
हे खूपच छान माणूस, खूप छान. तो त्या पण ग्राउंड पासून वर आलाय का नाही. श्याम कौशल त्याचे वडील पण तरी मध्यमवर्गीय फॅमिलीतनंच वर आलाय.
हो.
नाही, तोही आमच्यासारखा, त्यांनी अनेक शाळा कॉलेजमध्ये टाइमपास केलेत, थिएटर केलंय, असिस्टंट म्हणून काम केलंय, ऑडिशन देऊनच पुढे पुढे आलाय. त्यामुळे आज तो ज्या स्टेजवर आहे तो डिझर्व करतो. आणि तो म्हणतात नाही, बरेचसे स्टार आहेत जे नशिबाने झालेत, नशिबाच्या साथीने झालेत, पण Vicky Kaushal is a actor star, तो नुसता स्टार नाही आहे.
हो.
आणि त्याला जे मिळालेलं यश आहे तो डिझर्व करतो. त्यामुळे I am very happy, I am happy for Vineet Singh, कवी कलश.
काय काम केलंय, मस्त.
म्हणजे तू त्याचं आधीचं काम पाहिलंयस की मला माहीत नाही, पण तू आधीची फिल्म्स बघ त्याच्या, काय ऍक्टर आहे तो.
हो. हो.
आणि आज त्याला जे मिळालंय काम ना, आज त्याच्याबद्दल जेव्हा मेम्स येतात आणि बनतात ना, म्हणजे त्याचे डायलॉग्स येतात. मी विनीत खूप माझा चांगला मित्र आहे, मी त्याच्यामध्ये एक इंटरव्ह्यू आला तो माहिती आहे, तो खूप हा तो खूप हे झाला होता की म्हणजे त्यात तो खूप सुंदर बोललाय यार, की मी स्ट्रगल करतोय ना, मी कुठे म्हणतो की मला संघर्ष नाही करायचा, मी करतो ना, पण किती कधीतरी होऊ दे ना, मला मिळू दे.
हो, त्यांनी अजून घर घेतलं नाही ते सांगत होता तो.
म्हणजे लोक म्हणतात की सोनं जेवढं काय म्हणतात, असं काय म्हणतात त्याला, एक शब्द आहे ना बघ, साऊन तुलाखून असं झालं, तापलं पाहिजे.
त्याला हा की पिवळं धम्मक, हा तापलं पाहिजे.
सोनं जेवढं तापतं तेवढं चकाकतं. अरे पण किती तापणार, कधी घालणार लोक त्याचा दागिना बनवून, की नुसतं तापवायचंय सोनं.
बरोबर.
म्हणजे हे इतकी सुंदर वाक्य आहेत ना की मला काम करायचंय, मला चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायचंय, मला चांगल्या निर्मात्यांसोबत काम करायचंय, मला चांगल्या स्क्रिप्टमध्ये काम करायचंय, चांगले रोल करायचे आहेत, ते मला हवंय.
बरोबर.
आणि ती इंटरव्ह्यू मी सिनेमाच्या अगोदर मी पाहिली होती आणि मी ना त्याला मेसेज केला होता की भाई I can feel you obviously because we are sailing in the same boat.
बरोबर.
मी पण प्रयत्न करतोच आहे, करतोय करतोय, कुठेतरी आता एखादं छोटं मोठं, म्हणजे असं नाही म्हणत आहे, पण एक महत्त्वाच्या सिनेमात आत्ता रोल मिळाला आहे, लोक रेकग्नाइज करतात, ओळखतायत, सिनेमा पोहोचतोय.
हं.
अजून आता यापुढे आणखीन चांगली कामं करायची, ही माझं पण आहे. आणि आज जेव्हा तो सीन बघतो ना, लोकांच्या लक्षात राहतो ना विनीत, आता कळेल की विनीत काय ताकदीचा ऍक्टर आहे.
हं.
आणि I am so happy. मला नेहमी आनंद होतो ना, म्हणजे मग तो मराठीतला ऍक्टर असो किंवा कुठलाही असो, कुठल्याही भाषेतला, माझं काही म्हणणं नाही. बरेच जण बोलतात आता हिंदीचे ऍक्टर आता स्टार लोकांची लाचारी करा, तर नाही, मी सगळ्यांच्या बाबतीत बोलतो.
हं.
मी अंकुशसाठी पण तेवढंच खुश आहे, मी जित्यासाठी पण तेवढंच खुश आहे, मी प्रसादसाठी पण खुश आहे.
हो.
केवढी वर्ष स्ट्रगल केलं प्रसादनी, जेव्हा धर्मवीर मिळाल्यानंतर आज प्रसाद खूप कळला ना लोकांना. आता प्रसाद सिरियल करत होता, छोटे मोठे फिल्म्स करत होता, पण धर्मवीर या सिनेमामुळे पोहोचला.
ॲक्चुअली.
आज दुनियादारीसारखा सिनेमा केल्यानंतर जित्या जोशी पोहोचला, सई पोहोचली, अंकुश पोहोचला, आणि मग ते आता स्टार झाले.
हो.
आज अंकुश नंतर त्यांनी डबल सीट केला. मग मी सांगतो ना की ज्या ज्या चांगल्या ऍक्टर्सना जेव्हा अशी चांगली कामं मिळतात ना, तर मला जाम बरं वाटतं की हे डिझर्व करायला मिळालं.
हं.
सो विनीत सिंगसाठी की विनीतला हे मस्त फिल्म मिळाली, he waited so long for this, so I am happy for them.
हं.
त्यामुळे मी बोलतो त्यांच्याबद्दल.